तर नमस्कार मित्रांनो, सकाळी गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आत्ता काय आज काय हाय नाही नियोजन आजचा काय, तर येऊन बसलो किल्ल्याजवळ. काय विषय नाही, बोललो किल्ल्याजवळ जातो. तर मेन कारण काय तुम्हाला सांगताय आता, जरा ऐका मांजा. तर मेहनत करा, मेहनतीला पर्याय नाही. हा तो विषय आहे, तो हायच तुम्हाला माहितीच असेल. आता आलेलो बघा इकडं, इकडं फवारणी बिवारणी चालू आहे, कामं सगळ्यांनी चालू आहेत आंब्याची. इकडं आपली राणी उभी आहे, काय विषय नाही. तर इकडं बघा भावांनो, दावा दावा, इथं ब्राईटनेस फुलच आहे, काही विषय नाही. तर हे बघा झालं का ना आपलं पण 1000 फॉलोअर्स कंप्लीट. इंस्टाग्राम हॅशटॅग इंस्टाग्रामवर 1000 फॉलोअर्स कंप्लीट झाले. आता हाय सकाळ सकाळ उठलो आणि 8 वाजता झालेलं कंप्लीट. तर आलेलो किल्ल्याजवळ, कारण किल्ल्याजवळ आलो तर नेटवर्क फास्ट आहे इथं, काय विषयच नाही. इथं नेटवर्क फास्ट भेटत आहे बघा, 5G चालते वरती बघा, दिसताय? ओके ओके, दिसताय दिसताय. आपला गाव इथं आहे, ही राणी आपली इथं आहे. राधा बोला राणी बोला, काही विषय नाही, खूप प्रेम आहे. लायटिंग बिटिंग तुम्ही बघितला, सगळा काय विषय झाला आहे. तर आता इथं ह्यासाठीच आलेलो की इथं व्हिडिओ आणि इथे एक व्हिडिओ सोडले मी, नक्की बघा, प्रेम द्या. गेली ती 40 लाईक झाल्यात, 500च्या वर गेली असणार ती 10-15 मिनिटातच. 301 व्ह्यूज गेलेत, अर्धा तास व्हायला लागला. कारण आता मी टाईम बीम काय नसतं ह्याला आता इथं, कारण व्हिडिओ ह्या टायमात सोडल्यावर तर तुमचे व्हिडिओ व्हायरल जातात. फक्त टाईममध्ये सोडा, कारण आता ऑडियन्स बघायला कोणच नाही आहेत, त्याच्यामध्ये व्हिडिओ व्हायरल जाणार नाही ती, काय विषय नाही, जाईल ती संध्याकाळपर्यंत होईल 4-5 हजारपर्यंत. बाकी इकडं हा व्ह्यू बघा, लोकलवाल्यांना माहिती असेल हा बाकीचा इकडचा नजारा, काय विषय नाही. आपला हा किल्ला आहे हिम्मतगड, त्याविषयी ड्रोन शूट झाला इकडं, आम्ही वरती खेळत होतो तेव्हाच. आणि आपला लोकल आहे ना एरिया, काय विषयच नाही. तर काल मुंबई गेलेलो, ते बोलवते व्हिडिओ शूट करायला, पण नाही बोललो, राहू दे, मोबाईलला चार्जिंग नाही राहत आयफोनला, कारण कॉल वगैरे करायचं घरी, आणि झोप नव्हती झाली, कारण लवकर लवकर उठून गेलो ना, त्याच्यामुळं काय विषय नाही बोललो. आपल्या इथं मंदिर आहे. तर ओके चला आता पुढं बघूया दिवसाचं नियोजन काय आहे, बघूया पुढं. चला चला. तर मित्रांनो आलोय आता परत इथून निघालोय. एकदा तर किल्ल्यात तिथं बसलेलो, एक आपला अकाउंट चालू केला राधाकृष्ण ट्रॅव्हल्स 4869 इन्स्टाला, त्याच्यात फक्त गाडीचे व्हिडिओ सोडतो, तेवढा बघा. वाटलं तर like share subscribe follow below करा तुम्हाला वाटत असेल तर, कारण जबरदस्ती आपण कुणाला करत नाही, कुणाला कुठली लिंक शेअर करत नाही आपण, फक्त आपल्या स्टेटसला एक लिंक सोडायची, त्याच्यावर तुम्हाला आवडलं तर बघा. पूर्ण गाडी कॅमेरा, आपल्या कॅमेरा तर नाही झाड, आपल्याकडे कॅमेरा नाही, काय विषय नाही. तर पूर्ण आरशावर गाडी न्यायची, कंट्रोल पूर्ण आरशावरच, तर ड्रायव्हर भावानं विषय नाही. फक्त त्या वरती पाटणं फुडणं गाड्या येतात, तेवढा जरा बघायचा बस.
यांचं ठोकलं ना ठोकलं कोणी. चला तर जातोय घरात. आणि शेवटला म्हणून मला सांगा व्हिडिओ कशी वाटते, कारण आज व्हिडिओ करण्याचं एक कारण म्हणजे आपल्याला झालाय सूरजभाऊचा फोन आलेला की 1Kचं सेलिब्रेशन करणार बनताय, तर बोलले आपल्या आर्या ताईला केक वगैरे आणूया, क्वालिटी केकची एक नंबर असतं. मी ॲड्रेस देतो खाली, केक आणायचा आणि संध्याकाळी तेव्हाचा ॲड्रेस वगैरे देतो. केक वगैरे सांगा, आपल्या वेळासला केक बनतो, क्वालिटी केक एक नंबर. नाद करायचा नाही केकचा विषय ना भावानं, फकाट नियोजन असतं आपलं फकाट. तर आलोय गावात, हा बघा घर इथं. कुणी आलात तर मला सांगा कधी. हा रोड आहे मेन रोड, हा आमच्या किल्ल्यात जायला हिम्मतगड, आणि हा रस्ता वर गेला राईट साईडला, आणि हा इथं माझं घर आहे. हा असू दे, गरिबाचं घर आहे, काही विषय नाही. आई बापान ठेवलं ना बांधून, अजून आपल्या तेवढी ऐपत नाही, करू आपण पण हळूहळू, काय विषय नाही. गाडी पूर्ण बसतं इथं, काय विषय नाही. हा बघा असाच समोरच आहे, काय विषयच नाही. नाद करा काय काय विषय नाही. ट्रेनला न्यायचा वाक्य भावांना, काय विषय नाही. 2 वाजता आपल्याला भाडा आहे, 2 वाजता केळशीत जायचं आहे, तर पुढचा केळशीचा व्ह्यू बघायला भेटेल तुम्हाला. आता इथं गाडी लावतो, सावलीत अंगणात ऊन असेल त्याच्यामुळे इथं आवड्या यांच्या इथं कोपऱ्यात. ओके जाऊ दे, बस ॲक्युरेट गाडी लागली इथं. AC BC चाल, मस्तपैकी गार गार वारा लागतंय. आपली राणी बघा, नाद करायचा नाही विषय नाही. तिथं आपली प्रिन्सेस वगैरे उभी आहे ती बघा, बाईक बीक सगळा. तर चला आता जेवतो वगैरे घरात मस्तपैकी, काय मच्छी इच्छा असेल ती खातो आणि निघतो. आपल्याला परत जायचं हाही केळशीला. तर चला पुढे व्हिडिओ पूर्ण बघा, भेटू पुढे. परत आता निघतोय केळशीला जायला, बोललो दुप मागाशी निघायचं आहे. आपला वाघ बघा एकटाचा, बाकी गँग कुठं आहे? हा बाकी गँग कुठं आहे? हा काय हा बघा, नाद करायचं नाही काय. सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब. हा बघा घुसताय बघा. कसं आहे वाघ, वाघाचा नाद करायचा नाही. ही आपली राधा. चला झोप आली. दात बघा, दात दात दाखव, थांब थांब पाठी. हा बघा आलाय बाबे आलाय, इथं दात बघा एवढ्या लांब लांब अरे चप्पल गेली. चल चला आता निघूया, आपल्याला केळशीला जायचं आहे. गाडी इथं लावलेली, साऊ उगली. बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कोण नाही आहेत, सगळे वॉन्टेड आहेत, काय विषय नाही. चला आता निघूया आपण इथनं आणि जाऊया खाली, माणसं माणसं घेऊन डायरेक्ट केळशीत पोचूया. केळशीत अहो का गावात सगळी वसाडा पडले, माणसं नाही जास्त. आमच्या इकडे माणसं आहेत की बहुतेक घरं चालू आहेत. एक तो फक्त वरचा फक्त नाही, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आमच्याकडे आहेत 15-20 घरं खाली चालू आहेत, खालच्या पट्ट्यात इथली सगळी घरं चालू आहेत. तो एक पोलाजवळचं घर सोडला तर तोच बंद आहे, बाकी सगळी टोटल इथली घरची घरं चालू आहेत. काय विषय नाही. आपला वाघ आहे. चला आता निघूया खाली, जाऊया गाडी घेऊन, माणसं बसूया. हा बघा भाव आलाय.
नाच करायचा ना. हा ओके, चला आता निघूया आणि माणसांचं घेऊन सटकूया लवकरच. तर पब्लिक आता पोहोचलोय केळशी पाट्यावर. इथे केळशी पाट्यावरचं दुकान वगैरे आपलं गॅरेज आहे इथं. इथं आलोय आता, इथून राईट मारून आतमध्ये खाली जायचं आहे. खाली काय नेटवर्क बिटवर्क काय आहे ना, रस्ता पण खराब आहे. हा बघा काय जो करतात काय समजत नाही, काय बोलणार आता ह्यांचा ड्रायव्हिंग लावा. दोन साईडला दोन बाईकवाला आणि हा राईटला गाडी टाकला नाही. आता इथून आपल्याला राईट मारायचा आहे. इथे डंपर विंपर सगळं भरून ठेवलेलं आहे. खालनं येताना जरा सावकाश या, खाली डंपर विंपरचा सध्या मायनिंगचं हे चालू आहे. इथून राईट मारायचा केळशी पाट्यावरनं आणि खाली जायचं. ओके केळशी <laughs> बरं बस आता. चला जाऊया बघूया. इकडे काम चालू आहे, इथं नवीन वाटतं काहीतरी बनतंय, काम तर चालू आहे. खाली रस्ता खराब आहे तेवढाच फक्त विषय, बाकी काही विषय नाही. इथं काय बनल तेव्हा समजेल. तर आता जाऊया खाली आणि केळशीत जाऊन बघूया कसं काय आहे. बाकीचा काय रस्ता फकाटाचा इकडं. चला बघा केळशीचा एरिया ह्या, रस्ता खराबच आहे, रस्त्याचा काय विषय घेऊ नका कोणी. सीट बेल्टचा आवाज येतोय, काही विषय नाही. पोचलो केळशी, टायर बिअर पंक्चर झालेला तो चेंज केला आहे. तर बघतो टायर लागलाय तर नाही, तो दुसरा पाठी सेफ्टीचा तो एक्स्ट्रा आपली स्टेपनी लागलाय ना ती आधी लावतो वगैरे, माणसं सोडून येतो आधी. त्यादिवशी मानगावला काम केलं तर जरा फॉल्ट वाटते मला कामात. ओके चला पोचलो गाईज केळशीत. आता विषय झाला तो टायर पंक्चर झाला आहे, तर हात बघा. तर टायराला मी सांगू तर ट्यूबलेस टायराला आतमध्ये ट्यूब टाकू नका, काय पण असू दे, टायर वाटल्यास नवीन घ्या पण ट्यूब टाकू नका, कारण ट्यूब कधी पण धोका देऊ शकतं. आता तोच टायर फुटलाय बरोबर, हा राईट साईडच्या पाठचा. स्पीड काय नव्हती म्हणून समजला मला, आणि गाडी हे व्हायला तेव्हा समजला बरोबर. तर सोडा, लावला टायर वगैरे चेंज केलाय, काय विषय नाही. आणि आता येऊन पोचला केळशीत. हा बघा केळशीच्या इकडे सरकारी दवाखाना राईट साईडला. काहीच पोचला इथं शेवटीला आपण दर्ग्याजवळ आलो इथं केळशीला. माणसं वगैरे सोडलीत त्यांची आणि आता इथं बसलोय गाडीजवळ. तर गाडी झाली आहे भावानं पंक्चर टायर, काय सांगू तुम्हाला. हे बघा हात बघा, एकटाच हात खराब होतो भावानं एकटा असल्यावर. बाहेर शूटिंग बिटिंग चालू आहे, बोललो मला आधी एक तर रस्ता नव्हता माहिती इथलं इथे यायचा, म्हणून काय शूट बीट केलं नाही. बोललो जाऊ दे नंतर बघू जाताना, आता काय करायला भेटलं तर जाताना बघू. त्यांना शूटिंग करतात. केळशीची आपली पब्लिक भरपूर पोराबिरा होती, ओळखत ओळखीची व्हिडिओ वगैरे, पण काय भेटली शूट नाही करायला भेटली त्यांची, पण काय विषय नाही. संध्याकाळी आपलं सेलिब्रेशन पण करायचं आहे 1Kचा. तर बघूया पुढचं आता नियोजन कसं काय आहे. आता पोचलेलो आहे इथं केळशीच्या दर्ग्याला. आता इथून संध्याकाळी थोड्या वेळात निघू, अर्ध्या तासात बोलतात पण आवाज बोला टायर असा ठेवलाय वरती बांधतो बघतो नाही तर केळशी जाऊन टायर हे करतो.
काय भाडं बिडं असेल तर द्या. ओके नियोजन आहे सगळं. चला आपले आलोय परत वरती. आता इकडे लावला बघा आपला भावा इथं टायर खोलायला लावलाय, कारण याला टायराला पंक्चर बघा, ट्यूब आपली फाटली अर्ध्या रस्त्यात. काय हातबीत बघा दशा, ड्रायव्हर काय तुम्हाला वाटतं सोपा. इकडे व्ह्यू बघा भावाने, एक नंबर नाद व्ह्यू दिसतोय. व्ह्यूचा काय विषयच नका घेऊ. एक मिनिट थांबा. हां ओके, हे बघा गाडी इथे लावले आहे, माणसं आतमध्येच आहेत. आता गाडी खोलतो. आता बोलतो पॅच मारायला लागेल. हा बघा पॅच मारतो होता इथं, कारण टायराला होल होता, त्याच्यामुळे पॅच मारायला लागेल. आता काय उपाय नाही दुसरा. पॅच मारून परत ट्यूब टाकतो. काय करणार आता, असं पैसे जातात नाही बा. लोक बोलतात ज्या आईला पैसे जाम भेटतात, कसलं मसनात. तर स्पीड कमी होती म्हणून काय विषय नाही, तेवढ्यात गाडी थांबली. स्पीड काय एवढी हे नव्हती, त्याच्यामुळे गाडी एवढी काय हे नव्हती झाली, स्लो स्पीड होती.
चालू का?
त्यामुळे लगेच मला समजला की टायर फाटला आपला, असा फुटला, ट्यूब फुटली अशी.
मग स्लो मत चालू का? वो चालू का? बंद.
डंपरचा थोडा आवाज येणार ना भावानं, लक्षात ठेवा. आणि हा बघा ट्यूब इकडे ट्यूब पंक्चर काढतोय. चला आता ही मंडळी आलेली आहे सगळी.
समोर ब्रिजचं पण काम चालू आहे जोरात.
हे बघा सनी शेठ. ओके, हा बघा हा मोबाईल सध्या लग्नाचा विषय ट्रेंडला माणूस आहे फकाट.
चला, आपली पब्लिक काय घरगुती पब्लिक आहे डायरेक्ट.
हे बघा गाड्या बिड्या उभ्या आहेत, एकदम कडक, नाद करायचा नाही.
विषय ट्रेंडिंगचा आहे.
तर चला आता सुरुवात करूया, कारण टाइम झालाय 1Kचा आपला सेलिब्रेशनचा.
फोटो आणि चला, फोकस बंद कर बाला, एक राऊंड मारून ये इथं.
ओके म्हणजे कार्यक्रम
चला, आपण सेलिब्रेशन करूया.
फकाट.
Focus focus.
प्रोग्रामचा बटन आहे बा खाली.
तिथं बटन टिक टिक, तिथं सीएनजीचं असं तिथे बटन आहे बघ. ती ओरिजिनल
ओके, सगळे आलेले आहेत.
ऑन नाही वाजत?
ऑन बंद आहे तो प्रेशर गांधीला पैसे कमी दिले जात.
कडक वाटते पण लाईट नाही कुठली?
ओके चला, गाड्या कशा दिसतात बघा. चला आता सुरुवात करूया. आपल्याला व्हिडिओ पण अजून एडिट बिडिट करून टाकायचे आहेत सगळ्या. शॉर्ट पण अजून सोडायचा बाकी, शॉर्ट एडिट करतो पण साहेब आलेले आहेत. आज मुंबई मारून आलाय, फकाट नियोजन आहे सगळं. ओके चला.
काट नियोजन कसा. ये.
नाही तर केक आणला नाही बघा, केकच्या तर ओपनिंग करतो. आमचं सगळं फकाट नियोजन असतं ज्या आयला.
आईच्या गावात सेलिब्रेशन पण आहे.
ह्यांना खास खास मागवलेली आहे.
चला, केक ओपन करूया.
वॉक के आज आपला आहे हजारचा
आपण आणलेला आहे, माहित नव्हतं केक पण
ते
सेलिब्रेशन आहे
आणलेला आहे.
आमच्या आधीपासून हे ब्लॉगर आहेत.
आपला.
आम्ही आता फकाट आहोत सगळं,
आणि आपला विवेक भाई पण आपल्या बैठकीलाच गेल्यानंतर भेटला असता.
तो विषय नाही.
बघा, केक आहे 1Kचा.
ओके, तो सेलिब्रेशन पडला खाली.
नाही हाय.
सेलिब्रेशनचं त्याच्यामध्ये ऍडजस्ट केलेलं आहे,
आज स्पेलिंग
हा हा ऍडजस्ट केलेला, ऍडजस्ट.
<laughs> ऍडजस्ट केलेलं आहे सगळा.
स्पेलिंग पण चुकली.
ते त्यांनी काय टाकलंय तर त्याचं त्याला माहिती.
चालतं चालतं सेलिब्रेट चालतं चालतं.
आपण सेलिब्रेशन आपल्या बाराखडीनुसार आहे, समजून घ्या. तर आम्हाला ह्याच्याशी मतलब आहे.
केक बी आणलेला आहे.
असे
सिंगल येतो त्यात.
केक आपल्याला केकशी मतलब असतं, बाकी काही विषय नाही.
10K पण आपला आला पाहिजे.
तर आमची गँग फकाट गँग आहे.
गाड्या ठेव.
हा फकाट गेम.
1K मात्र सॉलिड टाकलंय.
मी परत चेंज
हा आर्यन शेठ,
कुठं खाली ठेवायचा?
करायला सांगितलं.
आर्यन शेठ
हातात घे याच्या,
खाली का पागल आहे, हातात
बोलतील तसं.
हा पण लावायला आणि
हातात हातात ठेव ना असा.
तू हातात देऊन उडव ना तो.
1Kचा सेलिब्रेशन ओके. ताट नियोजन फकाट.
ते इथं ना स्वातीचा नार तू एक हातात धर.
अरे तुम्ही याच्यात दिसतो बोल नवरा बिवरा मी कट केला.
हे वायफायचे अध्यक्ष आहेत बानकोटचे. ओके चला.
अरे केकावर याच्या खोक्यावर केक ठेवला तर
खोक्यावर केक ठेव इथं.
हा
आणि खाली आपण राहू सगळे, आपण सगळे खाली राहू.
हा आणि असं करू होत बाय.
होत बाय, होत बाय आईच्या गावात.
लोकांना वाटेल
ए
शादाब होय शादाब
जाऊन ये लवकर.
कुठे आलास?
साधा भाई लय
केक खायला ये मग.
मी केक नाही खाईल.
पापा
नाही खा.
बर्थडे ना, गाडीचा बर्थडे आहे,
अरे गाड्यांचा बर्थडे आहे.
गाड्यांचा बर्थडे आहे.
सगळा फकाट आमचा. गाड्यांचा बड्डे आहे, नियोजन फकाट.
या
ये मग आला आहे मुंबईला गेला ना लग्नाला.
हिच्यामुळे सगळा भावना आता, बाकी काही विषय नाही. ह्या नावावर सगळं आपलं चाललंय, ह्याच्यावर सगळं आतापर्यंत पूर्ण झालाय.
चालेल ओके.
केक धर जरा.
मला 500
आमचे जुगाड बघा इथं काय भेटलाय ना सध्या,
हा ठेवा.
चला ओके मध्ये झालाय.
त्याच्यामुळं.
ही सुरी पकड, सुरी घे.
ओके.
आणि हे सगळा गावठी कार्यक्रमच चालू आहे.
हा
एकच लाव, एकच लाव, एकच लाव.
ए अरे हे बर्थडे हे नको, हे नको लाव. हा एकच सुरसुरा बरोबर आहे.
एका सुरसुरा पेटल त्या लाईट गेल्यावर होतील.
आता इथं लावला असता. हा आता काय काय म्हणणं आहे तुमचं आता शेठ 1K झाल्याबद्दल काय विशेष?
फुगल कोण गाडी काय नाही, बस पोरांना खुश ठेवा.
आले तुफान किती जिद्द न सोडली, झेप घेतली आकाशी.
आम्हाला जरा सपोर्ट विपोर्ट करा करा. आता ह्यांचं ब्लॉग व्हायरल, शादीचा सीझन आलाय, यांचं ब्लॉग व्हायरल जात आहेत सगळं लग्नाचा सीझन.
तर भावाने ह्याला व्हायरल करून टाका.
<laughs> फकाट गँगचा अध्यक्ष.
चल बाला पेटव.
हा
तर मित्रांनो आज
करून थोडा कार्यक्रम चाललाय.
<laughs>
आता सगळा झाले आपण तर जाणार ब्रिज कामाला.
संध्याकाळी नाईट 10ची ड्युटी आहे आपली. 5 जण मागवलेले आहेत.
तर केक वगैरे कापूया.
आहे आपला 1K चा सेलिब्रेशन आहे आणि फायनली आपण त्या टप्प्यावर आलेलो आहे.
हा
1K झालेले आहेत.
अंतिम टप्पा.
आपण केक पण आणलेला आहे आणि आपण आलेलो आहे वेळास बीचवर सेलिब्रेशन करण्यासाठी.
हा
तर आता आपण सेलिब्रेशन करताना तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
आम्ही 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 फकाट आहो हे सांगते ते प्रॉपर ब्लॉगर सारखं. आम्ही फकाट आहो ह्याचा आहे का आम्ही.
तर चला आपण आता केकचं नियोजन केलंय, तर आता ते प्रोसेस पूर्ण करूया.
ओके
घ्या तिकडनं आणि मग सुरसुरे.
तर चला आता आपण केक वगैरे कापूया मस्तपैकी. असा सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांचा.
ना भेटेल भेटेल 100% भेटणार.
पुढे येऊ दे.
आता आपण इथं 7-8 जण आहे.
<laughs>
आता आपण इथं 7-8 जण आहे. लवकरच इथं आपल्याला भरपूर जण बघायला भेटतील, आपले
वन
भेटतील. ओके समुद्रात नाही, समुद्र मार्गे
माणसं फॉलोअर्स आपल्याला बघायला भेटतील सगळी.
बघा दोन्ही यांच्यामुळे आमचा सगळा चाललाय.
येत आहेत. अर्ध अर्ध फॉलोअर्स आमच्या समुद्रामार्गे बोटीने येत आहेत. अटकले बोट, जा टायर पंक्चर आहे.
रात्री हरेश्वर मार्गे बोट येणारच आहेत.
कोहली राजा यश येतोय परत, कोहली राजा यश युट्यूबर.
कोळी राजा येस काय येईल तेव्हा येईल. ब्रिजच्या इथं जरा आढावा घ्यायला गेला त्याचा.
हा
तर
तर केक बिक कापूया आपण आणि होऊन जाऊ दे.
आता जीवन आपल्या हाताने संजीवनी करल आणि केकाला जीवन दान देईल.
संजय <laughs> ओके
चला थोडासा केक कट करूया गाडी बिडीला.
नाही लोकांना वाटेल जायला मला पाडून ठेवलं ना कुठे तरी बसलाय खाली. ओके चला आता केक बी कापूया. आणि बघा $1 कमी आहे पण काय विषय नाही, वर केल्यावर वाढेल.
हे बालाचं पेटव.
त्याला पेटवायचं ना तो कापी.
तो कापेल ना आपण करू त्याचा कॅमेरा तर
चला आता केक बी कापूया, नंतर पुढे जाऊन बघूया. चला
आणि हॅपी बर्थडे काय.
तर काही आता कापायला सुरुवात करूया. आर्यन शेटनी कॅमेरा पकडला, सिनेमॅटिक आर्यन भावानो नाद करायचा आहे.
कोंबडी
व्हिडिओ क्वालिटी एकदम टॉपची आहे. पेटव कसं
यात आर्यन
चला आता सेलिब्रेशन करू डायरेक्ट बसूनच डायरेक्ट. ओ
1K celebration.
भावांनो, नाद करायचं नाही. ओके, त्या आईला गँग असली नसली फकाट नियोजन सगळं आपला. हॅपी बर्थडे कापा.
चला, ह्या लक्ष्मीमुळे जीवन भाऊंचे सगळे स्वप्न पूर्ण होत आहेत, असंच होऊन जाऊ देत पुढे पुढे.
बस उदे उदे.
आपण आहोत सपोर्टला, सपोर्ट करा भावाला पण. चला, आपल्या गाड्या बिड्याला पहिला मान,
इथे इम्पॉर्टंट आहे भावाने, हा पहिला पहिला करायचा, बाकीचं फकाट असतं.
विषय ट्रेंडिंगचा आहे सध्या, भावकी ट्रेंडलाच न्यायची आहे सध्या. मना मनात हॅलो भावानो, मनामध्ये बसलेला आहे.
चला या, चल ये पुढे चल.
एकेकाने एकेकाने
चला, केक बिक खाऊया आपण.
केक बिक
केक खाऊया भावांनो, नाद करायचं नाही. सपोर्ट सिस्टम भावांनो आपला विषयच नाही.
तर खा या केक खायला
चला, एकेकाने मारूया आपण, जाऊया.
पण जाऊया.
पण जाम आहे.
ओके, आता आपल्याला वायफाय लावून घ्यायचं सनी शेटची. काय विषय नाही, व्हिडिओ क्वालिटी वाढली पाहिजे सनी शेटची.
डायरेक्ट अपलोड आता डायरेक्ट 4K 60.
4K.
दादा पण आहे तेवढं थंडी
ओके या,
लवकरच आपल्याला सगळे मंडणगड कर
बिंडीतून सपोर्ट करायला आपल्याला. दादाला पण केक वगैरे भरवूया.
सगळं ब्लॉगर होणार आहे.
सगळं एकदम.
1 जानेवारी पासून लवकरच तुम्हाला आता भेटीसाठी मिनी ब्लॉग येणार आहेत. तर बघा बाळा शेख,
लवकरच आपल्याला मंडणगडची पण आखी फॅमिली भेटेल खालचे मंडणगडचे पट्ट्यातले.
हे सतीचे फकाट खजिनदार फकाट गँगचे आमचे.
चला केक बिक जा.
ओके, कधी पण पकड असतात आमच्या फकाट गँग. ओके
लोक म्हणजे
चल यार.
सारखा चला, एडिट बिडिट तर सगळं बादशांचं नियोजन करा.
ओके, एडिटरचा बादशाह आपला.
सिनेमॅटिक आर्यनला पण फॉलो करा आणि इंस्टाग्रामची आयडिया आहे तुम्हाला एकदम
ओके, फॉलो करा.
युट्यूबला पण चॅनल आहे, 5000 सबस्क्रायबर आहे.
कसा आनंद का असतो, कसा काय विषय असतो तो एकदम वाईब मध्ये मस्त सिनेमॅटिक मध्ये व्हिडिओ बनवून भेटतील.
आपल्याला आपल्या टॉपला सबस्क्राईबर हा आहे ना.
कधी पण कॉल करा.
तर गाईज, कसे वाटलं व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आपला सगळा कार्यक्रम आता आटपून झालेला आहे. व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता उद्या भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कशी वाटली, कसं काय, आता जातो जरासं पोटपाणी करतो. व्हिडिओ उगा मोठी होऊन जायची म्हणून पुढे जाऊ दे एवढाच. तर व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. भावना काय झालं, कसं झालं, कष्ट किती, काय किती, काय तो गेला खड्ड्यात. याला मस्तपैकी मजा करायचं, आयुष्य एकदाच भेटतं, एन्जॉय करायचं आयुष्य बास. चला, नियोजन फक्कट झालेलं आहे, फकाट फकाट गँगचे अध्यक्ष. ओके चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.